मिरजेत नऊशे अठ्ठावीस नशेच्या गोळ्यांसह एक लाख बहात्तर हजारांचा मुद्देमाल जप्त, एका अल्पवयीनसह तीन जणांवर गुन्हा दाखल. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून नशेखोरी विरोधात धडक कारवाई सुरू. महात्मा गांधी पोलीस ठाणे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या पथकाकडून नशेखोरी विरोधात धडक कारवाई सुरू ठेवली असून नऊशे अठ्ठावीस नशेच्या गोळ्यांच्या सह एक लाख बहात्तर हजारांचा मुद्देमाल जप्त केल्याची घटना घडली. पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना अरबाज रेठरेकर आणि त्याचे साथीदार नशा करणाऱ्या गोळ्यांची विक्री करण्याकरिता M I D C Kupwad रोडवरील हॉटेल सन्मानजवळ येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार संदीप शिंदे यांनी डी बी पथकाला घेऊन हॉटेल पूर्वाजवळ सापळा रचून अरबाज उर्फ इब्राहिम रेठरेकर, अब्दुल रजाक अब्दुल रहिमान शेख, उमर फराज, राजू शेख आणि एक अल्पवयीन बालकाला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे न्यूट्रोसन टेन नावाच्या नऊशे अठ्ठावीस नशेच्या गोळ्यांसह गांजा या अंमली पदार्थांनी भरलेल्या तीन चिलीम आणि गुन्हा करण्यासाठी वापरलेली मोपेड मोटरसायकल असा एकूण एक लाख बहात्तर हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला गेला. ही कारवाई मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Poonam Patil, Rupali Gaikwad, Shri Vinod Shinde, police head constable Sachin Kumbhar, Abhijit Patil, Abhijit Dhangar, Sarjerao Pawar, police Naik Nanasaheb Chandan Shive, police constable Rajendra Harge, Vinod Chavan, Amol Todkar, Basavaraj Kundgol यांच्यासह डीबी पथकाने केली आहे.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे SANGLI यांच्या वतीने आज मिरज शहरामध्ये नशेसाठी औषधी गोळ्यांचा वापर, काळाबाजार साठा व वाहतूक करणाऱ्या टोळीवर कारवाई करण्यात आलेली आहे. जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्ह्याच्या माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर मॅडम, मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणित गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे वेळोवेळी नशेविरुद्ध कारवाई करीत आहे. अंमली पदार्थ विरुद्ध कारवाई दरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडे निट्रो नायट्रोजन या नायट्रोवेटच्या ज्या गोळ्या आहेत यांचा नशेकरता वापर करणारी व विक्री करणारी टोळी हद्दीमध्ये सदर गोळ्यांचा मोठ्या प्रमाणात साठा घेऊन येत असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौककडील डी बी पथक तसेच पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील, पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड यांच्यासह स्टाफच्या पथकाने कारवाई करीत सदर कारवाईमध्ये मिरज येथील अरबाज इब्राहिम रेठरेकर, अब्दुल रजाक, अब्दुल रहिमान शेख व उमर फराज राजू शेख अशा व त्यांच्यासह एक अल्पवयीन मुलगा यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून नायट्रोसन टेन या नशेकरिता वापरण्यात येणाऱ्या औषधी गोळ्यांच्या एकूण नऊशे अठ्ठावीस गोळ्या तसेच वाहन, मोबाईल असा एकूण एक लाख बहात्तर आठशे बहात्तर हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्यात तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे व अल्पवयीन आरोपीस पुढील कारवाईकरता त्यांच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सदर कारवाई ही कारवाईमध्ये महात्मा गांधी पोलीस स्टेशन हे सातत्य राखणार असून यापुढे देखील माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सो माननीय अपर पोलीस अधीक्षका बारावकर मॅडम, जिल्ह्याचे मिरजचे उपविभागीय पोलीस अधिकारी परेल गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हे वारंवार व वेळोवेळी नशा अनुषंगाने असणाऱ्या अंमली पदार्थावर कारवाई करणार आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील मॅडम या करत आहेत व सदर गुन्ह्यामध्ये ज्या ज्या गोळ्या आहेत त्या गोळ्या ह्या एक वैद्यकीय दुकानदार याच्या मार्फतीनेच विकल्या जात होत्या. त्यांना देखील या गुन्ह्यात आम्ही आरोपी केलेला आहे. पुढे देखील अशा प्रकारच्या ठोस कारवाया आम्ही करणार आहोत. जय हिंद.
Bureau report, S B N Marathi, Miraj.